एकनाथ शिंदे नाराज असल्याच्या बातम्या विधानसभेपासूनच थांबता थांबत नाहीत. अनेक कारणं आहेत जिथं सत्ताधारी महायुतीमध्ये भाजप विरुद्ध एकनाथ शिंदे किंवा अजित पवारांची राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना अशा पद्धतीचा संघर्ष पाहायला मिळतो. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पहिल्या टप्प्याच्या निवडणुकीत याचे चिन्ह आता दिसू लागले आहेत. अशात धाराशिवमध्ये जिथे स्थानिक शिवसेना नेते भाजप आमदार Rana Jagjitsingh Patil यांच्याशी युती होईल या आशेवर होते, त्यांना अगदी फॉर्म माघारी घ्यायच्या शेवटच्या दिवशी मोठा धक्का बसला आहे. शिवसेनेसोबत युती करू असं सांगणाऱ्या आमदारांनी ऐनवेळी शिवसेनेला डच्चू दिलेला आहे. काय चाललंय धाराशिवच्या राजकारणात पाहूयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी दिनेश, तुम्ही पाहताय maharashtra katta. साधारण महिनाभरापूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर धाराशिव शहरासाठी 117 कोटी रुपयांच्या रस्ते विकास कामाचा निधी नगर विकास खात्याकडून मंजूर झाला होता. यासंबंधी प्रेस घेऊन आमदार Rana Jagjitsingh Patil यांनी त्याचं श्रेय घेत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचे आभार मानले होते. शिवाय शहरभर कार्यकर्त्यांनी बॅनर लावून धन्यवाद देवा भाऊ, धन्यवाद आमदार साहेब अशा पद्धतीची जाहिरात केली होती. मात्र शिंदेंच्या शिवसेनेचे पालकमंत्री असलेल्या नगरविकास खात्याचे जे स्वतः मंत्री आहेत त्यांनी दोनच दिवसात या कामांवर स्थगिती आणली होती. तिथूनच हा संघर्ष शिगेला पोहोचला होता आणि राज्य पातळीवर सुरू असलेल्या महायुतीतला भाजप विरुद्ध शिवसेना हा संघर्ष धाराशिवपर्यंत येऊन पोहोचला. आता त्याचीच परिणिती ही धाराशिव नगर परिषदेत पाहायला मिळाली आहे. काय झालं धाराशिव नगर परिषदेच्या निवडणुकीत पाहूयात. भाजपसोबत नगर परिषदेत युती होणार या आशेवर धाराशिवमधील शिवसेनेचे पदाधिकारी होते. तशी बोलणी सुद्धा Rana Jagjitsingh Patil यांच्यासोबत शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची सुरू होती. त्यामुळे भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला जाहीर पाठिंबा घोषितही करण्यात आला होता. 17 जागा या शिवसेनेला सोडण्यात येतील अशी बोलणी सुरू असताना अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी शिवसेनेचा मोठा गेम धाराशिव भाजपने केल्याचं समोर आलं आहे. 21 नोव्हेंबर ही अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख असताना अचानक युती होणार नाही अशी माहिती शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना मिळाली. त्यांनी स्वतःचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार दिलेला नव्हता. त्यामुळे आता आमदार Rana Jagjitsingh Patil यांनी पाठीत खंजीर खुपसल्याचा आरोप शिवसेनेने केला आहे. असा आरोप शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सूरज साळुंके यांनी केला आहे. त्यामुळे याची तक्रार आम्ही वरिष्ठांकडे करू आणि त्यानंतर अध्यक्षपदासाठी कुणाला पाठिंबा द्यायचा हे ठरवू असं ते म्हणाले. एकंदरीतच शेवटपर्यंत राजकारण कळू न देत भाजपने शिवसेनेचा गेम धाराशिव नगर परिषदेत केल्याचं पाहायला मिळालं. मंडळी, या सगळ्यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून सांगा आणि अशाच राजकीय विश्लेषणासाठी महाराष्ट्र कट्टाला सबस्क्राईब करा. धन्यवाद.